नसतं, काही नसतं, काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी सांगितलं, फक्त मला काहीच नाही.
नाही नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही.
माझा माझा प्रामाणिक हेतू आपल्याला मदत व्हावी म्हणून.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता 15 सुप्या गटातनं दिलेली आहे.
ओके.
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, इतर पक्षांनी दुसरेच दिलेले. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम.
ठीक आहे, okay.
Thank you. Hello.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील अकाली निधनाने महाराष्ट्र पोरका झालाय. प्रशासनावरील पकड आणि कामाचा झपाटा असलेल्या अजितदादांचा आवाज आता कायमचा शांत झालाय. मात्र तरी त्यांच्या निधनापूर्वीचा शेवटचा फोन कॉल सध्या चर्चेचा विषय ठरतोय. बारामती पक्ष कार्यालयात अजितदादांची शेवटची ऑडिओ क्लिप ऐकवण्यात आली. ती ऐकताना कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. काटेवाडी येथील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते श्रीजित पवार यांनी अजितदादांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शेवटच्या संवादाबद्दल सविस्तर माहिती दिली. श्रीजित यांनी सकाळी 8:19 दादांना एका कामासंदर्भात मेसेज केला होता. बहुधा विमान हवेत असल्यानं मेसेजला लगेच उत्तर मिळालं नाही. मात्र विमान लँडिंगसाठी जवळ येत असताना रेंज मिळताच अजितदादांनी तत्परतेने 8:37 श्रीजित यांना कॉल केला. श्रीजित पवार यांच्याशी अजित पवारांनी सुमारे 1 मिनिटाचा संवाद साधला. या संभाषणात अजित पवारांच्या आवाजात तीच कामाची ओढ आणि सर्वसामान्यांशी जोडून असलेली भावना दिसून आली. श्रीजित यांनी सांगितलं की मी इतका महत्वाचा नव्हतो की दादांनी लँडिंगच्या वेळी मला फोन करावा, पण प्रत्येक मेसेजला रिप्लाय देण्याचा त्यांचा स्वभाव होता. यावेळी अजित पवार आणि श्रीजित पवार यांच्यात झालेला संवाद देखील आपण पाहूयात. अजितदादा म्हणाले, अरे बाबा, दिगंबर दुर्गुडे हे माळी समाजाचे नेतृत्व आहेत. त्यांना अनेक वर्ष संपूर्ण जिल्ह्याच्या बँकेचा चेअरमन मी स्वतः केलंय. तुम्हाला अनेकदा वस्तुस्थिती माहिती नसते आणि तुम्ही काहीही बोलता. आम्ही राजकारण करताना सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जातो, हे लक्षात घे. यावेळी श्रीजित पवार म्हणाले, दादा, मला जे वाटलं ते मी बोललो. यावरती अजित पवार म्हणाले, तुझं म्हणणं मान्य आहे, पण वस्तुस्थिती समजून घे. आताही जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सुपे गटातून मी माळी समाजाला उमेदवारी दिली आहे. इतर कोणत्याही पक्षाने असा निर्णय घेतलेला नाही, पण आपण समाजाला प्रतिनिधित्व दिलंय. अशा पद्धतीने आम्ही सर्वांना न्याय देण्याचं काम करतोय. यावरती श्रीजित पवार म्हणाले, ठीक आहे दादा, तुम्हाला जो निर्णय योग्य वाटतो तो अंतिम अंतिम निर्णय. मी फोन ठेवतो, धन्यवाद. यानंतर अजित पवार आणि श्रीजित पवार यांच्याशी असलेला संवाद संपला. नंतर काही वेळात नियतीने घात केला. अजितदादांच्या निधनानंतर बारामती आणि संपूर्ण राज्यात शोककळा पसरली. दादांचा शेवटचा आवाज ऐकायला मिळावा ही सर्वांची इच्छा होती, म्हणून आम्ही ही क्लिप ऐकवली, असं श्रीजित यांनी सांगितलं. अजित पवारांचा कामाचा व्याप आणि शेवटच्या श्वासापर्यंत सर्व घटकांना सोबत घेऊन जाण्याची त्यांची जिद्द ही शेवटच्या संवादातून पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे.